दिपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त बांदा केंद्र शाळेत खाऊचं वाटप. महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री व सावंतवाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार दिपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त बांदा येथील PM Shri जिल्हा परिषद केंद्र शाळेत विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. बांदा येथील शिवसेना पदाधिकारी यांच्या वतीने आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. यावर्षी बांदा केंद्र शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा उपप्रमुख अर्चना पांगम, उपविभागीय अध्यक्ष सरिता तर्फे, सहअध्यक्ष श्रेया गोवेकर, उपतालुका प्रमुख भैया गोवेकर, विभागीय अध्यक्ष राजेश विरनोडकर, शिवसेना सदस्य दत्तप्रसाद महाजन, मुख्याध्यापक शांताराम हसनकर, उपशिक्षक JD Patil, शुभेच्छा सावंत, उदय सावळ, स्नेहा घाडी, फ्रान्सिस फर्नांडिस, प्रसेनजीत, मनीषा मोरे आदी उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी गीताच्या स्वरूपात दिपकभाई केसरकर यांना शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दिपकभाई केसरकर यांचा आज 70वा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त PM Shri केंद्रशाळा बांदा नंबर 1 शाळेतील विद्यार्थी त्यांना या ठिकाणी गाण्यातून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.